KP news channel.
नमस्कार, KP news चॅनलमध्ये मी सपना बनकर आपले स्वागत करते. गंगापूर तालुक्यातील पाचपीरवाडी येथील जयराम भागचंद नायमने यांची संभाजीनगर ओबीसी जिल्हा उपाध्यक्षपदी निवड. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या युवा अल्पसंख्याक विभाग ओबीसी जिल्हा उपाध्यक्षपदी जयराम भागचंद नायमने यांची नियुक्ती विधान परिषदचे आमदार सतीश चव्हाण व अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष मोहसीन पटेल यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीविषयी असलेली निष्ठा व पक्षाचा आदेश पक्ष बळकटीसाठी मजबूत करण्यासाठी तसेच पक्षाची ध्येय धोरणे सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी माझे नेहमी सहकार्य राहील, असे जयराम भागचंद नायमने यांनी वरिष्ठांना सांगितले. यावेळी योगेश घुसिने, पवन जंघाळे, विठ्ठल काळे, विशाल कवाळे, जगदीश जंघाळे, बाबासाहेब चव्हाण, निलेश सुदडे, रघुवीर सुलाने, वाल्मिक नायमने यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती व त्यांना पुढील वाटचालीसाठी नायमने यांना शुभेच्छा देण्यात आल्या.